राधानगरी धरणाचे दोन दरवाजे बंद, पावसाने उसंत घेतल्याने कोल्हापूरकरांना दिलासा. पंचगंगेची पाणी पातळी सत्तेचाळीस फुटांवर स्थिर. सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवे राज्यपाल, भाजपाचे हरिभाऊ बागडे राजस्थानच्या राज्यपालपदी. पुण्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान, नुकसानीचे साठ टक्के पंचनामे पूर्ण, बारा मदत केंद्रांची स्थापना. मनोरमा खेडकरच्या कंपनीचा लिलाव होण्याची शक्यता, कंपनीचा दोन लाख बारा बहात्तर हजारांचा मालमत्ता कर थकीत. राज्यातील ग्रामीण रुग्णालयातील रिक्त पदांची माहिती द्या, औरंगाबाद खंडपीठाचे वैद्यकीय विभागाच्या आयुक्तांना आदेश. ताकद किती आणि बोलतात किती, जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत नारायण राणेंनी सुनावलं. खोटं बोलणं बंद करा, अजित पवारांचा मविआवर हल्लाबोल. रविवारी राज ठाकरे Pune दौऱ्यावर, पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी राज पुण्यात. उद्धव मिया कायम भावीच राहणार, वाढदिवसाच्या दिवशीच राणेंनी उद्धवना सुनावलं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिल्या सुवर्णपदकाची आशा, मनु भाकरची एअर पिस्तूल नेमबाजीच्या अंतिम फेरीत धडक.